ઉમેર થોડો

मी आता आमचे पदाधिकारी राहुल जावरे त्यांना भेटलो त्यांची परिस्थिती जरा मी डॉक्टरांशी चर्चा केली परिस्थिती थोडी चिंताजनक आहे कारण त्यांच्या मनक्याला इजा पोचलेली मनका आणि डोक्याला मार लागलेला आहे ला आणि ला पोटात पण मार लागलेला आहे ला तसे तर बाकी बऱ्याच ठिकाणी त्याला मारहाण झालेली आहे पण मनक्याला मार लागल्यामुळं आणि अ पोटाला आणि डोक्यात आपल्या छातीला त्यामुळे थोडा चिंताजनक परिस्थिती आहे व्हेंटिलेटरवर घेतलेलं आहे त्यांना तो पाऊ परिस्थिती हल्ला करणारे ते त्यांचे नाव पण दिलेत आता ते, दिले ते पारनेर मधलेच काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचे नाव पण आरोपी त्यांचे नाव पण निष्पन्न झालेली आहेत काही आरोपी पोलीस स्टेशनला पण त्या ठिकाणी हजर आहेत राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं राजकारण हा खेळ तुम्हाला विजयश्री प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ती पचावता आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचावता आला पाहिजे यामाग ज्या कुणी गुन्हेगारांनी मारहाण केली त्यांचे आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पहा तुम्ही त्यांचे निवडणुकीतले भाषण पहा म्हणजे आम्हाला जसं काय कुणीच काही करू शकत नाही या आवेशात बोलणारे त्यांचे जर मागची पार्श्वभूमी बघितले त्यांनी खोट्या जमिनी बाळकावण्याचा प्रयत्न केलेला काही गुन्हे दाखल झाले काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झालेले त्यांच्यावर त्यामुळं गुन्हेगार तो गुन्हेगार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे गुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल करतील त्यामुळे आता ज्यांना मारहाण झाली ते थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे आज नाही कार्यकर्त्यांना तर माझी विनंती शांतता ठेवली पाहिजे कुठला कायदा हातात घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासनास किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्या त्रास होईना असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे दे दे ले ले तो कुठला पण पक्षाचा असू कार्यकर्ता असू किंवा कुठला संघटनेचा असू कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आवाहन करतो मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी पार्लर मध्ये फोन करून सांगितले की शांतता राखा कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे नाही तर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असता झाला पूर्ण नियोजित कट होता का कसा कट होता हे मला तरी काही आता अद्याप पर्यंत माहिती नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये समर्थक कुठला असू का कुणी पण असू आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीच आहे माझ्या माहितीनुसार राजकारण झालं झालं आता कोण कोणत्या पक्षाचं आहे कोण कुठल्या पार्टीचं आहे यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना त्या गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे ही भूमिका माझी महत्वाची